हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला मग, आता आम्ही सुरतला आलेलो आहे. तर आता आज आहे माझा भाऊ भाऊबीजला येणार आहे. आज भाऊबीज नाही, पण आम्ही गावी गेल्यामुळे भाऊबीज राहिली होती ती. आज बुधवार आहे, तर आज भाऊबीजला माझा भाऊ येणार आहे. तर त्यासाठी मी आज चिकन वडे बनवणार आहे. तर हे बघा, हे चिकन शिजत आहे. हे बघा, चिकन चिकन बनवले आहे. हे वडे करायचे आहेत. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलवरती घंटी वाजवा. तर आम्ही सर्व गेलो होतो फिरायला, त्यामुळे राहिली होती भाऊबीज आमची, तर ती आज करणार आहे. आता माझा भाऊ यायच्या तयारीतच आहे. एका साईडला चिकन ठेवलेलं आहे, एका साईडला बघा मस्त की तरी आलेली आहे. एका साईडला चिकन, एका साईडला वडे बनवते. हा फुलू दे तिला, फुलू दे, नंतर दिले आहेत मी. वाजलेले आहेत 7. हे बघा, फुललेली आहे वडा मस्तपैकी. वडे झालेले आहेत. हे असं आहे. गाणं चालू. ही भाऊबीज आम्ही पुण्यामध्ये केलेली आहे छोट्या भावाची. आम्ही तिकडे पुण्याला होतो तेव्हा छोटा भाऊ पण आमच्यासोबत आलेला होता. तेव्हा एक भावाची सुरतला केली, एक भावाची पुण्यामध्ये केली.
भाऊ आहे.
मी किती वर्ष हेच करायला नव्हती.
भाऊबीजच नव्हती होत आमची. किती वर्ष तो शाळेत गेल्यापासून.
शाळेत गेल्यापासून शाळेमधनं आलेच नाहीत मग.
शाळेत आलाच नाही.
तीच बोलली.
अरे व्हिडिओ नको करू, फोटो काढ पागल.
हे बघ, चांगला फोटो आला असता तर.
फोटो काढ एक. आमच्या मुलांची पण भाऊबीज पुण्यामध्येच झालेली आहे. तर ही छोट्या भावाची मुलगी आहे आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. तर आज भाऊबीज असल्यामुळं माझा भाव आलेला आहे माझ्याकडं भाऊबीजला. हा माझा मोठा भाऊ आहे, ही भावाची मुलगी आहे आणि ही माझी मोठी वहिनी आहे.
ती नाही, ती नाही, ती द्या, ती नको.
ही माझी मोठी वहिनी आहे. तर आज आम्ही गावी होतो, त्यामुळे आम्ही भाऊबीज केली नव्हती. तर आता माझा भाऊ आलेला आहे, तर आता आम्ही भाऊबीज करत आहे. चला.
चला, भाऊबीज.
चलिए बस.
भाऊ बसा इकडे तुम्ही.
ती बराबर बोलते.
शिकली ती बोलाय.
अशी बस, घरी व्हिडिओ बघ.
व्हिडिओ घे तिकडं, चालू ठेव पुढं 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 जरा स्टॉप कर, जरा झूम मध्ये घे.
घे.
बाई, बस का दे उचल.
ती ही काढ, केले काढ.
ती आलेलंच बघते पहिला उघडून. हा.
केले काढ.
असं द्या.
असू द्या, थेली सकट द्या.
नको, द्या, मिठाई नाही.
भावान
थांब थांब हा.
थांब.
तोंडाला पहिला खा.
माझ्या भावान भाऊबीज दिलेली आहे ही. काय आहे रे, सांगा.
बेडशीट आहे बघा.
बेडशीट.
बेडशीट आहे.
हम्म. परत घेऊन येणार, महिला नाही होईल.
ती तिला लहान.
जर याचा व्हिडिओ कर.
ही अशी घेतलेली आहे बेडशीट.
पुढच्या वर्षी.
माझ्यापुरती झाली.
मोठी आहे ती, गाठ मोठी आहे.
माझ्या एकट्यापुरती झाली.
उभी अशी.
नाही.
तिच्या ना पुढे.
माझ्या एकट्यापुरती झाली.
अरे व्हिडिओ चालू आहे काय? होय, चालू आहे. हे बघा.
अंगावरचा आहे, अंगावला बापरे.
थंडी असल्यामुळं माझा भाऊ बोलला की बहीण घालतात ना, म्हणून भावाने घेतलेली आहे माझ्या.
असं नको. हा.
आता थंडीचा दिवस चालू झालेला आहे ना, त्यामुळे घेतलेली आहे. हे बघा.
आणलेला आहे.
कमेंट मध्ये सांगा कशी आहे ती.
ही उशीची कवर आहे.
ही दोन उशीची कवर आहे.
आणि ही बेडशीट आहे.
आणि ही बेडशीट आहे.
हे बघा.
बस झालं आपल्याला.
येऊ पोळ्या पण आणली, तुला काय?
आपल्या घरी घेऊन चल. आमच्या घरी घेऊन जातात काम करतो.
बाहेर झालं खेळायला.
बदला कशा तिला म्हणा ठेवत असेल.
तेच ना.
का तिला अशी नाही दिलेली?
अशीच आहे.
मग?